लबाडांनो पाणी द्या या शिवसेनेच्या आंदोलनाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. या आंदोलनादरम्यान स्वाक्षरी मोहीम देखील राबविली जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा बस स्टॉप मुकुंदवाडी येथे ही मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत विशेषतः महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनाबाबत आक्रोश देखील व्यक्त केला. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख बाबासाहेब डांगे, माजी महापौर सुनंदा कोल्हे, शहर प्रमुख ज्ञानेश्वर डांगे, उपशहर प्रमुख लक्ष्मण पिवर, नाना जगताप, विभाग प्रमुख भाऊसाहेब राहते, शाखा प्रमुख विजयकुमार गावडे, मनोज वाघमारे, राजू राऊत यांच्यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समोर या, समोर या. नमस्कार, U C N न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण सध्या उपस्थित आहोत छत्रपती संभाजीनगरच्या मुकुंदवाडी या ठिकाणावर. लबाडांनो पाणी द्या हे आंदोलन अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात पूर्ण महिनाभर चालणार आहेत. विविध उपक्रम झाले, जसे की हंड्याचे तोरण बांधणे झालेले आहेत, कट्टा बैठका झालेल्या आहेत, विविध ठिकाणी जाऊन लोकांना भेटून पाण्याविषयी चर्चा झालेली आहेत. विविध कार्यक्रम पूर्ण महिनाभर चालणार आहेत. त्याच्यामधूनच एक आज हा जो कार्यक्रम आहे मुकुंदवाडी येथे बाबासाहेब डांगे यांच्या नेतृत्वात स्वाक्षरी मोहिमे मोहीमचा हा कार्यक्रम आहे. आपण बघत आहोत का लोक स्फूर्तपणे येऊन आपल्या आपल्या समर्थन पण देत आहे आणि स्वाक्षऱ्या पण करत आहे, जेणेकरून जेणेकरून लोकांना संभाजीनगर या भागामध्ये लवकरात लवकर पाणी मिळावं. आपण बघत आहोत का पाणी जायकवाडीला भरपूर पाणी उप आहे, परंतु फक्त जायकवाडीमध्ये भरपूर पाणी आहे, फक्त प्रशासनाचं नियोजन बरोबर नाही, त्यामुळे हे पाणी लोकांना मिळत नाही. आपल्याला माहीत आहे का इथं आपल्याला जे पाणी मिळायला पाहिजे ते पाणी इथं मिळत नाही. दहा दहा बारा बारा दिवसानंतर पाणी मिळतंय. ह्या जो पूर्ण मोहीम चालू आहे, महिनाभर मोहीम चालू आहे, या मोहिमेला लोकांचा उत्स्फूर्त परिस्था प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक ठिकाणी मोर्चे, धरणे, आंदोलन व विविध कार्यक्रम घेत आहे. असेच आंदोलन कार्यक्रम हे पूर्ण महिनाभर घेता घेत घेतले जाणार आहे व लोकांचा यांना प्रतिसाद मिळत आहे. यासाठी आपण जाणून घेऊया बाबासाहेब डांगे यांची प्रतिक्रिया. सर,
आम्ही या ठिकाणी
लबाडांनो पाणी द्या हा जो का उपक्रम चालू आहे महिनाभर, याच्या याच्याबद्दल काय म्हणाल?
गेल्या एक महिन्यापासून हा कार्यक्रम चालू आहे, सुरुवात झालेली आहे कार्यक्रमाला. आणि गेल्या पंधरा पंधरा दिवस, वीस वीस दिवस काही काही भागात पाणी येत नाही. आणि याच्या अगोदर जे पाण्याचं होतं, याचे महानगरपालिकेचं नियोजन बरोबर नाही आणि तिथले जे आयुक्त आहे त्यांचे प्रशासन हे मनमानी कारभार करताय. आणि आज पाण्याचा साठा भरपूर आहे, पाणी वाटेल तेवढं साठा भरपूर आहे, परंतु तो पाणी आपल्याला शेवटपर्यंत पोहोचत.
चालणार आहे. या संदर्भात आज जो आपण इथे कार्यक्रम आहे त्या संदर्भात आपल्याला माहिती आहे.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या संकल्पनेतून काढलेलं हे आंदोलन लबाडांनो पाणी द्या, याच्यातील पहिला टप्पा झाला हंडा मोर्चा, दुसरा टप्पा झाला कट्टा बैठका, आता हा तिसरा स्वाक्षरी मोहीम चालू आहे. जे स्वाक्षरी मोहीम याच्यासाठी आहे, जे सामान्य नागरिकांना जो पाण्याचा त्रास आहे, जो अकरा अकरा बारा बारा दिवस पाणी येत नाही, त्याच्यामुळं झालेली जनता परेशान आहे. जे पिण्याच्या पाण्यासाठी अगर अशी इतका त्रास होत असेल तर मग त्याच्यासाठी कोणी बो प्रशासनाच्या विरोधात, सरकारच्या विरोधात बोलायला तयार नाही. त्याच्यासाठी काढलेलं हे वेगळं वेगळं आंदोलन हे अंबादास दानवे यांच्या संकल्पनेतून काढलेलं आहे. आज स्वाक्षरी मोहीम घेताना आम्हाला जो अनुभव येतोय, जे दिसतंय लोकांचा प्रतिसाद आणि जे महिला त्याच्यातून ज्या महिला येतात ते सांगताय सर्वात मोठा त्रास तर हा महिलांचा आहे. महिलांना पाणी भरायला लागतं, जे पाणी जे वेळ लागतो तो ते त्याच्यातून जे दिसून येतं त्यांचा रोष. आज तसं दानवे साहेबांनी पाणी पाईपलाईनचं जे पाणी करण्यासाठी पैठण ज्यातून सुरुवात केलेली आहे, हा आंदोलन एक महिना चालणार आहे, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने चालणार आहे, पण याच्यातून जनतेचा प्रतिसाद चांगला मिळतोय आणि ह्या प्रशासनाच्या विरोधात यांना चांगली चपराक भेटणार आहे. लोकांचा रोष रोजोरोज वाढत आहे.
हा सरकारचा अपयश आहे का प्रशासनाचा नियोजनाचा प्रकार आहे?
हे सरकारचं अपयशच म्हणा लागेल, त्यांची प्रशासनावर पकड नसल्यामुळे ही वेळ आलेली आहे. आज प्रशासन सरकारची पकड असते तर प्रशासनाने व्यवस्थित काम केलं असतं. पाणी वेळेवर सर्व सर्व येतात. दानवे साहेबांनी सांगितलं रोज एक दिवस आड पाणी देऊ शकता, इतकं पाणी आपल्या इथे येतं आहे, पण ढसाळ कारोबार असल्यामुळे प्रशासन आणि आयुक्ताला वेळ नसल्यामुळे ह्या गोष्टी लक्ष देण्यासाठी याच्यामुळे ही वेळ येत आहे.
पण हा जो आंदोलन चालू आहे, हंडा मोर्चा झालेला आहे किंवा कट्ट्याची बैठक झालेली आहे, स्वाक्षरी मोहीम वेगवेगळ्या ठिकाणी झाली, याला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो?
शंभर टक्के आपण आता लोक पूर्ण आंदोलन बघितले, त्याच्यातले तुम्हाला मी दिसले, जनतेला दिसले आंदोलनाचा प्रतिसाद. स्वतः लो लो जनता स्वतःहून उत्साहित होऊन सनी येत आहे आणि मनाची गरज पडत नाही कोणाला. हे पाणी सगळ्यांचं जीवनक असू असल्यामुळे हे सर्व याच्यात उत्साहानं उतरतात, सर्वांना याचा त्रास आहे. बात कर
उबाठा गटाचे, उबाठा शिवसेना गटाचे महानगर प्रमुख ज्ञानेश्वर नांगे यांनी आपली प्रतिक्रिया.
हे
धन्यवाद.
यांचं
उत्तर द्या. आज दहा ते पंधरा दिवसाला पाणी येत आहे, नागरिकांनी काय करायचंय याच्यासाठी? आणि नागरिकांचा प्रतिसाद पण आम्हाला चांगल्या प्रकारे मिळतोय.
हा जी स्वाक्षरी मोहीम याला प्रतिसाद चांगला किती झाला आता सकाळपासून किती झाले आता फॉर्म भरला?
सकाळपासून कमीत कमी दीडशे फॉर्म झालेत आमचे.
धन्यवाद.
त्याचं उत्तर द्या. आज दहा ते पंधरा दिवसाला पाणी येत आहे, नागरिकांनी काय करायचंय याच्यासाठी? आणि नागरिकांचा प्रतिसाद पण आम्हाला चांगल्या प्रकारे मिळतोय.
हा जी स्वाक्षरी मोहीम याला प्रतिसाद चांगला किती झाला आता सकाळपासून किती झाले आता फॉर्म भरला?
सकाळपासून कमीत कमी दीडशे फॉर्म झालेत आमचे.
धन्यवाद.
आम्ही मी मनीषा खरे, चिकलठाणा परिसरमध्ये राहतो आम्ही. आम्हाला सगळ्यात जास्त तिथे पाण्याचा त्रास त्रास होतो. सिडकोपर्यंत सिटीमध्ये प्र पाणी देतात ढाकामुळे व्यवस्थित, पण जसं जसं सिडकोचा परिसर जातो तसा तसा पाण्याचा एवढा त्रास होतोय की ज्या दिवशी पाण्याचा जलबेलवर टाईम असला त्या दिवशी महिन्यातनं एका दिवशी पाणी येईल. आता तर फेब्रुवारीपासनं तो ताळमेळ तर काहीच राहिला नाही. आधी तरी आठ ते दहा दिवसाला पाणी यायचं, आता तेरा चौदा पंधरावा दिवस येतो तरी पाण्याचा प्रश्न नसतो. आज पाणी आलं, पुढच्या वेळेला पाणी कधी येणार तर त्याची तारीख आली की म्हणतात नाही आता तांत्रिक बिघाडामुळे दोन दिवस पाणी उशीर येईल. त्याच्यानंतर लगेच पाईपलाईनची दुरुस्ती सुरू आहे त्याच्यामुळे पाणी उशीर येईल. अजून तिसऱ्या वेळेला अजून काहीतरी कारण, असे कंटिन्यू काही ना काही कारणं, काही ना काही त्यांच्या त्या त्रुटी आहे ते सुरूच असतात. म्हणजे आता वर्षभर यांचं आहे दुरुस्ती, वर्षभर यांचं तांत्रिक बिघाड चालणार आहे का? पावसाळा असला तेव्हा कळतं की पावसाळा आहे व त्याच्यामुळे काहीतरी कुठेतरी ड्रेनेज लाईन फुटली, पाईपलाईन फुटली, त्याच्यामुळे काही त्रास आहे ते कळलं. पावसाळा झाला तेच आहे, हिवाळा झाला तेच आहे, उन्हाळा झाला तेच आहे. आमच्याकडे एवढं धरणाची मुबलकता असतानाही जर आम्हाला पाणी प्रश्न आहे तर तुम्ही हंडे घेऊन पा मोर्चा कशासाठी काढला होता मग? याचं उत्तर द्या मला. आणि पाणी आलंच पाहिजे. आम्हाला फोन करावा लागतो, पाणी आलं की लाईट बंद होते आमची बरोबर. जे पाणी पाऊण तासाला यायचं ते पाणी पंधरा वीस मिनिटात चालतं आणि पाणी बंद होतं. फोन करून करून नागरिक परेशान होतात. जेव्हा फोन करतो तेव्हा फोन उचलत नाही.
धन्यवाद.
मुलाखत घ्या.
तो लबाडांना पाणी द्या हा जो कार्यक्रम आहे ही हा कसा राबवण्यात येतो?
हा पाण्यामुळंच राबवण्यात आला आणि पाणीच भेटत नाही. आणि एक महिन्यापासून बाळा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ह्या एक महिन्यापासून कार्यक्रम राबवितो आणि पाणीच भेटत नाही म्हणून आम्ही आता हे आंदोलन करतो.
धन्यवाद.
मी रेखा शाह, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामार्फत महिला आघाडी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे पाण्यासंदर्भामध्ये आंदोलन करतोय, कारण की भाजपचं सरकार आपलं भाज ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरेचं सरकार होतं तर त्यावेळेस या भाजप लोकांनी आ आंदोलन करून ते म्हणे की आम्ही जर निवडून आलो तर आम्ही एक दिवसाआड पाणी देऊ. मग आता यांचं सरकार आलेलं आहे, मग हे आश्वासन कुठे गेलेले आहे? तर याच्यामुळे आम्हाला या सरकारला जाब विचारायचा आहे किंवा तुम्ही शब्द दिला होता तर हा शब्द पाळायला पाहिजे होता. या संद या याच्यामध्ये या बाबतीमध्येच आम्ही आंदोलन छेडतोय.
मी एक महिन्यापासून मोहीम घेतो पाण्याच्या समस्येबद्दल. खास करून एक दहा ते बारा दिवसात पाणी येतं नाही, सगळं कामगार वर असतं, पाण्याचं अडचण असतं महिला मंडळाला. दहा ते बारा दिवसांनी सर्व जागृत असले नाही. आता बरे एक एक घंट्यापासून दोन चारशे रुपये फॉर्म भरले गेले, सगळ्या अडचण निर्माण झाली तर पाण्याचे प्रश्न खाव आहे. उद्धव साहेबांच्या का.
शाखा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
आमच्या वार्डामध्ये बारा बारा पंधरा पंधरा दिवसाला पाणी येते, त्यामुळे लोकाला साठवण कमी असल्यामुळे पाण्याचे खूप हाल होतात. तर भरपूर लोकांना हे जे मोठमोठाले महानगरपालिकेतलेच काही लोकांचे टँकर आहेत तेच पुरवले जातात पैसे देऊन गरीब लोकांसाठी, पण सरकार त्यांना काही जास्त मदत करत नाही. पाणी कमी येत असल्यामुळे खूप हाल होतात लोकांचे. आणि हे जे मोठमोठे वरचे तर जे पाणी जायकवाडीचं येतं ते कंपन्यांना, हॉटेल हॉटेलवाल्यांना, उद्योगपतींना सगळ्याला विकलं जातं. मोठमोठाले जे आमदार खासदार आहेत त्यांच्या घरी पाणी कंटिन्यू जातं, पण गरिबाच्या घरी जात नाही. काही काही लोक पाणी विकलं जातं ह्याच्यात.
हां सर, हा जो उबाठा गटा शिव उबाठा गट शिवसेनेतर्फे हा जो स्वाक्षरी मोहीमचा कार्यक्रम चालू आहे, कशा संदर्भात चालू आहे?
जय Maharashtra. मी प्रशांत शिवाजी कोरे, मी युवा सेनेचा उपशहर अधिकारी आहे आणि लबाडांनो पाणी द्या या मोहिमेअंतर्गत आम्ही आज नागरिकामध्ये प्रचंड अस्वस्थता, आक्रोश आहे. कारण पाणी जे एक दिवसाआड किंवा प्रत्येक दिवशी यायला पाहिजे ते एक सातव्या आठव्या दिवशी पाणी येत आहे. कारण आपल्या शहराची जी पाण्याची गरज आहे ती दर दिवसाला दोनशे चाळीस एम एल डी पाण्याची गरज आहे, तर ती दर दिवसाला एकशे चाळीस एम एल डी पाणी येतं आहे शहरात, पण ते मग नेमकं जातं आहे कुठं? कारण त्या अनुषंगाने आपल्या शहराला एक दिवसाआड पाणी यायलाच पाहिजे, कारण आपल्या शहराला पाण्याची गरज दोनशे चाळीस एम एल डीची आहे. त्या कारणाने जनतेत प्रचंड आक्रोश आहे. इथं आपण पाणी टँकरनी जरी घ्यायला गेलो महानगरपालिकेत, आज जर गेलो तर ते जवळपास दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते टँकरची व्यवस्था होते. त्यामुळे जनतेत प्र प्रचंड आक्रोश आहे आणि या हा हाच आक्रोश जनतेतला व्यक्त करण्यासाठी आम्ही आज स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन केलेलं आहे आणि त्याला प्रचंड असा नागरिकांचा उत्साहपूर्ण प्रतिसाद आहे.
Thank you, धन्यवाद सर.